नमस्कार शेतकरी मित्रांनो, हो का फुटवा काढलाय भरपूर ह्याचा बाया लावून, पण डबल फुटवा पावसामुळे डबल फुटवा आलाय. कळी काय दिसेना, काय झाडांना आहे काय झाडा झाडांना नाही. येईल आता ह्याचा जरा शेंड स्टॉक करतो मग येते कळी. अजून आमची मोटर आहे पाण्याखाली तळाला, ती उचलायची आणि वर काढायची, म्हणून आता तिकडं चाललोय. आता ही फुटवा काय उद्या बिद्या काढा येईल. ती मोटर पाण्यात गाळात घुसल म्हणून वर काढायची, ती चालली आता वर मोटर काढायला.
दमान खोल नाही हाताबेताला लागेल बघ.
नाही त्याला हे बसत नाही. बसलं बसलं
आज देखील पावसाची मोठी भयानक आहे बरं. आज लय उकाडा आहे, गरमी जादा असला पाऊस जादा येतो बरं.
उकडतंय लय.
कसं आहे आता बरं का मित्रांनो, आमची हिरेला असं पडतंय वरण वाळू असल्यामुळं का हिरी मोठा डॅपसा पडला तर मग मोटर बी आत थांबायची, सगळं जायचा, परत अजून वीस पंचवीस हजाराला दणका बसायचा. त्या परत आधी सावध झालेलं बरं.
म्हणून म्हणून जरा उचलून वर ठेव.
हम्म
करलाच्या रानात हिर आहे ना, त्यामुळं ते डेप्स पडतात खाली.
ह
ह्याला कडा बांधून घेतल्या नाही, त्या कडा पण बांधून काय उपयोग नाही, कारण पूर्ण मातीचाच हिर आहे, त्याला खडक खडूक म्हणून कसलाच नाही. गंजले तर नट ना, त्याच्यामुळं जरा घिसरतंय. हे लय ढिलं करायला लागते
ह दर जरा
सगळं. यलतारच वाढलंय, ते कुऱ्हाडीन तोडायला लागते यलतार तेवढं. त्याचं परत ना लय वैताग येतो यलताराचा. सगळ्या ह्याला गुतवून ठेवते परत ना. खुटी बिटी निघल. झाडालाच एखाद्या बांधायला पाहिजे दाव खरं, खुटीला बांधण्यापेक्षा. झाड कसं मजबूत असतंय. येईल का आपल्याला वडाय?
दर येत हातात इकडं अलीकडे पाईप मी जाऊन तिथं मोठ मोठं रोडतो तो लीच गाडी त्याची का
हं
जाऊ का?
हं जावा.
खाली काय नाही ना.
दगड टाका आधी, टाका एक टाकताय, दोन तीन टाका एक दगड. आईचा नाही मुलकाच ह्यात. खाली काय नाही म्हणून चालत नाही ते. दमान उतरा. ही आमची हिर बघा, हे असं डेप्स पडतात थोडं थोडं चालूच असते. दरवर्षी आम्हाला गाळ काढायला लागतो हिरीचा. दरवर्षी पन्नास साठ हजार ह्यालाच जातात. निघते वडते का नाही? नाही कुणाला तर बोलवा आपलं, आपल्या दोघांना नाही निघायची, व वजन असतंय त्यात. कुणाला तर बोलवा फोन करून.
आता मोटर काय वडत ना, ट्रॅक्टर आणा लागतोय का मला
हां काय तर करा. आपल्या दोघांना नाही वडायची खाली, मग दोन माणसं लागते ती वडायचं म्हणल्यावर.
आहे ना.
इथं वर एक खाली दोन झाले. आता मोटर व काढली वर जरा, पाचची मोटर आहे वडती दोघाला, तशीच वडली. म्हणलं ग आज ठेवली का अजून रात्रीचा पाऊस आला का गाळानं हे होईल म्हणून वर वडली. आता ही आवळते पाय.
ठीक आहे, पाय पावळ आवळून की चल आता गावात काढू शाळेला.
हां सवासणी ते आज मला जायचं आहे सवासण्याला.
होय, ही आता हिरीकडं झाडं झाले तर थोडं लागते.
कुराडा तोडायला लागते इथली झाडं. ही मेन म्हणजे ही येल तर तोडलं पाहिजे खालचं, नाही आपल्याला परत मग उतराय यायचं नाही खाली.
होय, हम्म,
ते उतराय असं हे करायला लागतंय. तसलं लय ही येलतराचं लय बेकार असतं. दुसरी मोठी झाडं असली ताप देत नाही ती लिंबाची, पण ती येलतर लय ताप देत. खालचं आवळाय यांच्या हाताला जरा लागलंय म्हणून मी आवळते या माणसाला हे नाही आवळ नाही त्यांच्या हाताला जरा लागल.
आवड घे, थोडं लागलं माझ्या हाताला पण आवड घे. तुला थोडं काम बसलं पाहिजे का नाही.
मी करतेच की हो.
अगं लय टिपक टिपक पडायला लागलं घामाचं.
<laughs> लय उकडतंय अंगात पाणी पाणी. उन्हाळ्यात एवढं उकडलं नाही एवढं उकडतंय आज. पाऊस रात्रीचा येतोय ते एक बरं आहे.
ऊन नाही पण
दिवसाच आपलं कामं तर होते ती मळ्यातली म्हणा, शरडांना खायला म्हणा, जित्राबांना. रात्री जर रातभर पाऊस येतोय, रात्री पण रातभर पाऊस होता. आम्हाला फवारा मारायचं होतं तर पाणी भरायला मोटर चालू करायची होती, तर सगळा चिखल पाऊस चालू उघडला सकाळी सहा वाजता, तोपर्यंत लाईट गेली, मग भरलंच नाही.
काय सरकार बी रातच्याच लाईट देते.
हे गंजलंय अहो, ह्याच्यामुळं जरा ही आवळं नाही.
होय,
हं, नट दुसरं टाकायला लागते तर.
हम्म.
गंजलंय हे ढिलं. मोटर काढून आलो बघ आता. सरडांना गावात काढते. पाऊस पडलाय सगळं ओलच आहे गावात पण, तसंच वरच्या वर यानं काढते. बघा गवत पण केवढं लांबडं आलंय. त्याला कि कुठनं एवढी वाढ आहे कुणास ठाऊक, पिकालाच कुठनं गेली कुणास ठाऊक वाढ. त्याला गवताला विना खाता मातीचं बघा त्याला किती हे होतंय. पिकाला खात घालून हे झालं तर पीक मोठं येणार. असं आमचं चालूच असतं या दिवसातनं एक दोन गटुळे तर नेवच लागते ती काढून. मग पाऊस असो नाहीतर नसो, काढायचं तेवढं गवत रोज.
आता इथं काढाय बसली म्हणजे ही बघा इथं इष्टी बी आहे संध्याकाळचं ते.
ती याय जाय येत नाही संध्याकाळचं. हे मग म्हणलं मधनं हितलं तर काढून घेते एवढं, म्हणजे संध्याकाळचं येवं लागतंय. संध्याकाळचं आणि दिवसा कसं कसं जरी आलं तर मोटरला गुडघे एवढं गावात आहे.
हम्म आता वैरण बिन आहे संपत आली घरची.
हम्म जायला लागतंय यायला लागतंय म्हणून म्हणलं एवढा हे एस टी बी पसलं काढते एवढं सगळं, म्हणजे जाय यायला तर सरळ झालं. एस टी बीला सारखं जावं लागतंय रोज, दोन दिवसात नऊ दिवसातनं जावं लागतंय, पाणी भरायला फवारा मारायला जावंच लागतंय. मग म्हणलं ही काढती वाट करते इथनं जायला, परत काय तिकडलं काढायचं
परत ती बी लाईन तशी काढायला लागते कुठली तशी.
ती बी
हां ती ह्या इष्टी बसणं तशी हां त्या बांधापतूर अशी लाईन काढायला लागते.
तिकडून तिकडं कडवर वे ती तर चालूच आहे काढायला, चालूच आहे. तिकडं खालनं काढायला चालू केलं ह्या वर्षी.
हम्म.
तिकडं गावात लय वाढलंय म्हणून म्हणलं तिकडलं काढावं, तवर इकडं बी आलं तर इकडं वाढलंय. पावसाच्या ह्यानं काढा येत नाही व, चिखलच सगळा राहणार. मग हे नव असं काढायला लागतंय. बघा हे चिखलच आहे, मग वरनं वरनं कापून घ्यायचं असं.
होय आयला कळी आता खाली भरपूर पडलेली दिसते है ना.
होय यावं सगळी मादी कळीच आहे. बघा कसं काय
हम्म. आता असं आता काय नशिबात लिहिले तेवढं.
फवारा मारलाय तरी पण
पाऊस किती पडतोय अगं, सारखा रोज पाऊस चालू आहे.
उजव्यानं पडते त्या हो.
हम्म.
फवारा घेतला तरी वेळ नशिबात असेल ती तेवढंच मिळत. किती जरी काय बी करा, फवारा मारा नाही काय बी करा, नशिबात जेवढं आहे तेवढं मिळणार.
किती बी काय बी करू दे पण.
उकडताय तर लय
तर आता या ठिक्यात भरून नेऊया गावात.
दम निघा नाही.
शर्ट खातीत ना
खाते ती शरड शरड बांधून असते त्यामुळे खाते शरडात काय नाही, पण मला काढताना सगळं ओले हात चिखला होत्यात.
बर
तरी आहे चांगला आहे म्हणून काढायला बरं वाट नाही. खुरप्यांना अजिबातच आलं नसा. यो काटा मोडला बघा,
काटा यात का
डाळिंबीचा काटा.
आहे का
हम्म
काटा रावलं बेकार डाळी मी विषारीच एक प्रकारचा. हा
बघा गवत गवताला वाढ नाही बघा. आजकाल परवा दिवशी अजून मागं दिसतंय गवत, गवताला वाढलंय.
आम्हाला तर नशीब मार वाटत नाही पण ह्या वर्षी मारावं म्हणतोय.
तणनाशक आम्ही कधीच मारलं नाही.
हम्म.
बघा ही धनोरा आहे का, तेवढा आलाय कमर एकटा मला.
नाही दोनवर पाक खाते शर्ट.
खाते ती शर्ट खाते ती व. काटा घुसला मला हाताला. खाते ती शर्ट खाते ती मस्त खाते ती, पण पावसानं काढाई काढू देत नाही पाऊस. आज रातभर आला काल ना आज नाही आला. ऊन बी पडलंय, मग म्हणलं चला काढूया उन्हाचं जरा काढू वाट म्हणून आली काढायला. सकाळचं काढा येत नाही, दैवार पडतंय लय. चला मग मी आता काढते गावात. बघा मला दोन गटुळे गावात काढायचा आहे, एक पोत भरून आणि एक ही भरून काढायचं आहे. पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत नमस्कार.